तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते. आणि आजच्या नवीन व्हिडिओला मी आज परत एकदा पुन्हा नवीन नव्याने सुरुवात करत आहे. तर हरतालिका म्हणजेच सहा सप्टेंबर हा मी शूट करत होते आणि तो व्हिडिओ आज थोडा लेट टाकत आहे, कारण की तो टाकता माझ्याकडे झाला म्हणून. सर्व पाहिलं असेल दरवाजामध्ये मी अशी छोटीशी आहे, एक स्वस्तिक दिवा लावली. तर माझी जी पूजा चालू त्याच्यानुसार सगळ्यात मी अग्नी म्हणजेच आपला दिवा केला आहे, कारण अगोदर अग्नीला स्थान आहे आपल्या त्यामध्ये. सर्वात पहिल्यांदा देवपूजा करायच्या अगोदर पहिल्यांदा दिवा करायचा आहे, अग्नीच्या साक्षीने दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि दिवा प्रज्वलित झाल्यानंतरच आपण पुढं धूप दीप लावायचा आहे आणि मग आपण आपल्या देवपूजेला सुरुवात करायची आहे. त्याच्यानंतर मी सगळ्यात पहिल्यांदा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर मी सर्वात पहिल्यांदा म्हणजे मंगल कलश जो आहे त्याची मांडणी केली आहे. मंगल कलशाला मंगल कलश आहे त्याला मी स्वस्तिक काढून घेतलेले कुंकवाने पाच रेषा काढलेल्या आहेत. मंगल कलश मी पहिल्यांदा मंगल कलशाची पूजा केलेली आहे आणि मंगल कलशाच्या स्थानावर मंगल कलश मी हा ठेवलेला आहे. त्याच्यानंतर मी जे देवघरातले आपले ज्या छोटे छोटे ज्या विग्रह म्हणजेच आपल्या ज्या मूर्ती असतात त्या देवपूजा त्यांच्या मंदिरामध्ये त्यांना मी स्थान दिलेलं आहे आणि त्यांचं हळदी कुंकू जे पुरुष देवता आहेत त्यांना गंध लावून घेतलेला आहे आणि जे स्त्री देवता आहेत त्यांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपली पूजेची चालू आहे. मंगल कलश म्हणजे आपण घरामध्ये आपण देवांचा ते प्रतीक ब्रह्म सर्वोच्च देवता असतात त्याच्यामध्ये आणि वास्तुशास्त्रात आणि याला मंगल कलश असं म्हणतात. जे आपल्या ईशान कोपऱ्यामध्ये पाणी भरून ठेवल्याने आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवतेचा कलश म्हणून पण आपल्याला ठेवला जातो. त्याच्यानंतर इथं तुम्ही बघत असाल बघतच असाल नंतर मी पार्वती मातेची टाकले आहेत. आणि नंतर मी हळद कुंकू लावून घेतलेला आहे आणि फूल ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ते आपल्या पार्वती मातेचं जे सामान वटी भरण्याचं सगळं बांगड्या, आपलं सोन्याचं प्रतीक, कुंकू, सिंदूर, ह्या गोष्टी लागणाऱ्या आरसा, कंगवा ह्या सगळ्या गोष्टी आणि आपलं जे वटीचं सामान म्हणजे खारी, खोबरं, सुपारी, हळकुंड ह्या ज्या ठेवलेल्या आहेत. मी एक वाळूची पिंड काढून घेतलेली आहे आणि माझ्याकडे एकच मूर्ती होती जी पार्वती मातेची सखी होती, तिची मूर्ती माझ्याकडे नव्हती म्हणून मी त्यांची प्रतिमा म्हणून तिथं वाळूचीच प्रतिमा तिची त्या सखीची मी काढलेली आहे. आणि तिथं मग वे आपल्या महादेवाच्या पिंडीला वस्त्रमाळ माझी घालायची विसरली होती मी, नंतर मग तिथंच फक्त ठेवली महादेवाच्या पिंडीवर, कारण परत मला उचलता येत नव्हतं ते, म्हणून मी तिथंच फक्त महादेवाच्या पिंडीवर एका साईडला मी तिथंच वस्त्रमाळ ठेवली. त्याच्यानंतर जे आपलं आपले फुलं पानं वगैरे असतात ते ठेवलेले आहेत तिथं. त्याच्यानंतर आपले जे आघाडा, आपली फळांची पानं, ती पानं मी तिथं ठेवून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर आपल्याला पूजा वगैरे झाल्यानंतर सगळं मांडून झाल्यानंतर त्यांची मी आरती वगैरे केलेली आहे, कापूर आरती केलेली आहे. कापूर आरती झाल्यानंतर तुम्ही बघता इथं मुलगी खूप मधी मधी करत होती सारखं, पण आहे देवपूजा चालू आहे, पण तिलाही मी काही जास्त करू शकत नव्हते, कारण शेवट ती पण लहानच आहे आणि देव मानून घेतात, चुकलं ते आपलं आणि जे नाही चुकलं ते देवाचं. इथं बघू शकता तुम्ही, इथं माझी देवपूजा झालेली आहे. तर ही दिव्यामध्ये छोटंसं फूल तयार होत आहे आणि ही माझी रोजची देवपूजा आहे. हा मंगल कलश आणि छोटीशी माझी अशी मी हरतालिकेची पूजा मी केली. अशी मी माझी पूजा केलेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? मी एकदम शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि शॉर्टकटमध्ये तुम्हाला हा मी व्हिडिओ दाखवलेला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.